हरणटेकडी येथे राहत्या घराला अचानक लागली आग. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. सुरगाणा तालुक्यातील घाटमाथ्या परिसरात केम पर्वत रांगेत पायथ्याशी हरणटेकडी येथे सोमवार दिनांक पंचवीस रोजी साडेचार वाजेच्या सुमारास रहिवासी नारायण महादू चव्हाण यांच्या घराला अचानक आग लागली. आग एवढी भीषण होती की घरातील संसार उपयोगी वस्तू जळून संपूर्ण राख झाले. घरामध्ये ठेवलेले रोख रक्कम सत्तर हजार रुपये आगीमध्ये जळून राख झाले. संपूर्ण घर जळाले. टीव्ही, सायकल, मोटरसायकल, अलमारी, दोन पलंग, घरात दोन वर्ष पुरेल इतके धान्य साठवून ठेवले होते, ते सुद्धा पूर्ण जळाले. दैनंदिन जीवन आवश्यक संसार उपयोगी वस्तू जळाल्याने आम्हाला उघड्यावर राहायची वेळ आली आहे. त्यामुळे आमची उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने आम्हाला लवकरात लवकर आर्थिक मदत करावी अशी मागणी होत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव, सुरगाणा.